आई मोठा देवीच्या देवदर्शन घेऊन त्या ठिकाणी यात्रेचा शुभारंभ झाला आणि समारोप नगर शहरातील विशाल त्या ठिकाणी यात्रेचा समारोप झालेला आहे मी एकोणीस दिवस ही यात्रा प्रत्येक गावागावामध्ये घेऊन गेलो जनसंवाद स्वाभिमान नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातील माझ्या सर्व मायबाप जनतेचा जा स्वाभिमान जागृत झाला पाहिजे आणि जनसंवाद जनसंवाद म्हणजे प्रत्येक गावागाव मत... मध्ये ही यात्रा घेऊन जाण्याचा मी प्रयत्न केला आणि या मतदारसंघाची भौगोलिक परिस्थिती जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि त्या यात्रेचा आज समारोप या यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमासाठी कसा आहे तुम्ही इतका अनमोल वेळ दिला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद त्याचबरोबरीने आपले सर्वांचे मार्गदर्शक आपले सर्वांचे नेते आदरणीय थोरात साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहे त्यांनाही धन्यवाद देतो आणि युवकांचे युवा हृदय सम्राट आदित्यजी ठाकरे साहेब या ठिकाणी आपल्याला संबोधित करून गेले रोहित दादा पवार आणि सर्वच आमचे व्यासपीठावरील नेते मंडळी आम्हाला माफ करते होलकर साहेब कारण आता नाव घेत बसले तर चार दोन ना नाव अंकुशांना वगैरे चार दोन नावं विसरले आता मी एक मी तो उमेदवार मी एखाद्याचं नाव घ्यायचं विसरलं म्हणजे आता याला बघूनच घेऊ त्याच्यापेक्षा सर्वच व्यासपीठावरील सर्व या माझ्या प्रेम करणारे सर्व मान्यवर मंडळी मी या सर्व माझ्या मायबाप जनतेला सांगू इच्छितो की एकोणीस दिवसामध्ये या मतदारसंघाच्या भौगोलिक परिस्थिती पाहणी मतदारसंघातील काय काय प्रश्न आहे ते प्रश्न आपण सोडवण्यासाठी येणाऱ्या ये काळा कालखंडामध्ये निश्चित त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे मी प्रत्येक गावात जाण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी ही यात्रा मोठ्या जीवीला सुरुवात झाली नंतर आम्ही भगवानगडाव भगवानगडाव गेलो आम्ही भगवान बाबांचं दर्शन घेतलं प्रताप कावला नंतर शेवगावला राहुरी नगर तालुका जामखेड कर्जत श्रीवंदा नगर शहरातील या ठिकाणी भागामध्ये ही यात्रा गेली प्रत्येक ठिकाणी देवदेवतांचे दर्शन घेतलं देवदेवतांचे <laughs> आशीर्वाद घेतले आणि त्या परिसरातील प्रलंबित प्रश्नाची त्या काही माहिती करून घेतली आहे नगर शहरामध्ये ही भूमी ही आनंद ऋषी महाराजांची भूमी या नगरवासियांना मी एक सांगू इच्छितो या नगर शहरामध्ये सगळ्या महत्वाचे प्रश्न म्हणजे जी डेव्हलपमेंट होणं आवश्यक होते ती डेव्हलपमेंट आजपर्यंत झालेली नाही नगर पुन्हा रेल्वे हा रेल्वे सुद्धा सुरू होणं गरजेचं आहे एखाद अद्यावत ग्राम होणं आवश्यक आहे या ठिकाणी शासकीय मेडिकल कॉलेज सुद्धा एक सुद्धा शासकीय मेडिकल कॉलेज नाही तर त्यांना पाच वर्षापूर्वी आपण या ठिकाणी निवडून दिलं किती त्यांनी फक्त मोठमोठ्याला घोषणा केल्या मोठमोठ्याला गप्पा मारल्या आणि एकही विकासाचं काम पाच वर्षामध्ये केलेलं नाही आज त्यांनी निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं जाणं अपेक्षित होत पण विकासाचा कुठलाही मुद्दा नाही फक्त व्यक्तिगत टीका टिप्पणी करणे त्यांनी माझ्यावर काय आरोप केला समोरच्या उमेदवाराला इंग्रजी बोलता येते का नाही मी तुम्हाला एक प्रश्न बोलतो विचारतो तुम्हाला इंग्रजी बोलणारा खासदार पाहिजे का काम करणारा खासदार पाहिजे रिझल्ट देण्यावाला रिझल्ट देणारा पाहिजे ना अरे चोवीस चोवीस घंटे ह्या जनतेची सेवा करणारा अरे माझी ओळख निर्माण जी झाली ती कामाच्या माध्यमातून निर्माण ओळख झाली आणि माझ्यावर टीका केली जाते का निलेश केले काय विकासाचं काम केलं माझ्या मतदारसंघामध्ये जाऊन पा विकासाचं काय काम केलं तुम्ही तर सांगता आम्ही पन्नास साठ वर्षापासून आमच्या नेतृत्व जिल्ह्याने मान्य केलंय मग पन्नास साठ वर्षात एखादं तरी एखाद चांगलं काम आणलं का तुम्ही हे तरी सांगा ना कुठलंही एखादं काम तुम्हाला उभं करता आलं ते सांगा तुम्ही कुठलंही काम विकासाचं एक सुद्धा काम उभं करता नाही आलं मेडिकल कॉलेज आणता नाही आले शैक्षणिक संस्था उभा करता नाही आल्या नगर मनमाड रोड सुद्धा त्यांच्या घराकडे जाणारा रस्ता त्यांना काम करता आलं नाही त्या रस्त्यावर पाच सहाशे लोक बळी गेले हजार बाराशे लोकांना अपंगत्व आलं नगर पाथान रस्ता तरी मी उपोषण केला आणि तो रस्ताच काम सुरुवात झालं अरे तुम्ही खासदार होता तुमच्या अधिकारातला विषय होता पण तुम्हाला करता आलं नाही आज या ठिकाणी गांधी मैदानामध्ये सभा घेण्यामध्ये माग सुद्धा एक इतिहास आहे मला बऱ्याच पत्रकारांनी विचारलं तुम्ही गांधी मैदानात का सभा घेता म्हणलं मी कॉलेज जीवनात असताना कैलास वाशी आनंद राठोड यांच्या प्रत्येक सभेला मी हजर असायचे आणि भैयाची सुरुवात या गांधी मैदानाच्या सभेतून व्हायचे आणि त्या ठिकाणी परिवर्तन व्हायचं आणि त्या भैयांचा वारसा त्या भयांचा पावला पाऊल ठेवून आम्ही सुद्धा त्या ठिकाणी या नगर जिल्ह्यामध्ये काम करतो आज खऱ्या अर्थाने मला भैयांची आठवण होती आज भैया असते तर मला नगर शहरामध्ये खरंच पाहण्याची गरज दिसती वाजते तर मला एक प्रसंग आठवतो थोरात साहेब मी विधानसभेला मी निवडून आलो आणि अनिल भैया राठोड पराभूत झाले आणि मी दुसऱ्या दिवशी त्यांना भेटायला त्यांना भेटायला गेल्यानंतर मी भैयांपशी बसलो भैया मला बोलले मी पराभूत झालेलं मला दुःख नाही पण तू निवडून आलेला मला आनंद आहे या नेतृत्वाच्या नेतृत्वाखाली आपण काम करणारी माणसं म्हणून होता डोक्याची जागा कमी करत भयमुक्त नगर शहर काही नारा दिला मागच्या पाच वर्षा भयमुक्त नगर शहर काय केलं घेवत हॅलो अरे नगर शहरातल्या या जनतेला सांगू इच्छितो ज्या ज्या ठिकाणी नगरवासियांना कुठल्या व्यापार त्याचा त्रास झाला ना हा निलेश लंके चोवीस तास पाचशे पासष्ट पासष्ट आणि निलेश लंकेच वाक्य निलेश लंकेचे बोलतो तेच करतो आणि जे करतो तेच बोलतो मग काळजी करू नका तुम्ही काळजी करू नका माझ्या आरोप केला जातो निलेश लंके आहे गुंडगिरी करतो दहशत करतो आणि आता तेरा तारखेला गुंडगिरी मोडून काढू आम्ही तुमचं ऐकत नाही म्हणून आम्ही गुंड का होय आम्ही आहे गुंडांच्या विरोधात लढण्याची धमक आमच्यात आहे म्हणून आमची गुंड काय मोडून काढता आणि संदर्भ दिला जातो नवीन सुपायडीसीचा अरे जे एमआयडीसी आदरणीय शरद चंद्रजी पवार साहेबांनी एमआयडीसी चा शुभारंभ केला मी दोन हजार दहा अकरा ला हांगेगावचा सरपंच होता त्यावेळेस दोन कंपन्या माझ्या हातीत होत्या मी काळाचे पावलं ओळखले म्हणलं तर उद्योजक लोकांना संरक्षण दिलं स्थानिक कामगारांना न्याय मिळवून दिला तर ही एमआयडीसी एक दिवस सगळ्यात मोठी एम आयडीच आज खऱ्या अर्थाने सत्यात उतरवण्याचं काम आज आपण या ठिकाणी केलेलं आहे पुन्हा पेक्षा सगळ्यात मोठी सुपायसीचा आणि आम्ही संरक्षण दिलं उद्योजक लोकांना मदत केली स्थानिक कामगारांना सुद्धा न्याय मिळून दिला म्हणून आज ती एवढी मोठी एमआयडीसी आणि तुम्ही दहशत दादागिरीचा बोलता त्या राहत्या जाऊन बा साधा मोबाईल टेपट ठेवलं तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला जातो एका पोलीस कर्मचाऱ्याने शिवपुत्र संभाजी महाराजांचा या ठिकाणी शाळेत गेला आणि संभाजी महाराजांचा इतिहास सांगायचा प्रयत्न केला अरे हे कोणतं राजकारण खेळ खेळला पाहिजे आनंदाने खेळ खेळला पाहिजे अरे पण ही निवडणूक साहेब आम्ही बऱ्याच निवडणुका पाहिल्या मी सुद्धा बऱ्याच निवडणूक लढवल्या पण ही निवडणूक कुठल्या राजकीय पुढाऱ्याच्या हातात नाही राहिलेली प्रत्येकाला असं वाटत नाही मीच उमेदवार आहे मीच उमेदवार आहे तुमची दादागिरी तहसील या तहसील दादागिरीला पूर्णविराम होणार आहे हे लक्षात ठेवा पूर्णविराम होणार आहे ही लोक ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली ही सर्वसामान्य लोकांनी निवडणूक हातात घेतलेली त्यामुळे तुम्हाला मी या ठिकाणी एक सांगू इच्छितो तुम्ही एकदा माझ्या पुष्पात ठेवून पहा एकदा तुमच्या विश्वासाला कुठही तडा जाणार नाही तुम्हाला अभिमान वाटेन असं काम करून दाखवी आणि तुम्हाला अभिमान वाटण असं काम करून दाखवलं एकदा दिल्लीत तुम्हाला पाठवलं बघा <laughs> मग तुम्हाला कळलं महाराष्ट्राचा काय स्वाभिमान असतो आणि कसा पवार साहेबांचा कसा बाळासाहेब थोरातांचा कसा उद्धव साहेबांचा वाघ गरजतो हे सुद्धा तुम्हाला कळाय <laughs> एकदा फक्त विश्वास टाकून बा पण माझे सगळ्यांना एकदा सगळ्यांच्या मोबाईलचे टॉच चालू करून दाखवा रे सगळ्यांच्या एकदा पवार साहेबांना दाखवाय मोबाईलच्या सगळ्यांना या ठिकाणी विश्वास देतो अशी काय तुतारी वाजवायची तेरा तारखेला ना तिचा आवाज कुठे गेला पाहिजे आणि दिल्लीत बसलेले हुकुमशाह आहेत ना त्यांच्या डायरेक्ट कानठाला बसल्या पाहिजे आणि चार तारखेला असं निकालाची बातमी आली पाहिजे नगर दक्षिण कौसात अहिल्या नगर लोकसभा निवडणुकीचे विजय उमेदवार जाहीर केलं अशी बातमी त्या ठिकाणी आली पाहिजे त्यामुळे सगळ्यांनी खुलगाट बांधायची आता थांबायचं नाही Okay. आता डायरेक्ट हा जगन्नाथाचा कुठं घेऊन जायचं दिल्लीला सगळे रेल्वेने चलो दिल्ली जय हिंद जय महाराष्ट्र